स्कॉलरशिप तुम्हाला वाटून द्या असे काम केले आहे आणि म्हणून हा मिळावा एकूण आयुष्यमान मिळावा मला वाटतं स्वातंत्र्याच्या या दिनाच्या दिवसाने आपण केलेला आहे विद्यार्थी हजारो विद्यार्थ्यांनी त्याला साथ दिलेले आदरणीय मुखाजी साहेब आणि आदरणीय आमचे प्रजापाई कुरेश यांनी आपल्याला भया दिलेला आहे आणि या निमित्तानं आपण बंधुभाव मेळावा देशात काही झालं की मुस्लिमांना मारलं मारलं आणि मुस्लिमांची कल्त कत्त केल्यानंतर आम्ही देश देश अभिमानी आहोत असा गर्व केला जातो नंतर आम्ही देशाचे भक्त आहोत असं गौरव होतं दलिताच्या जमिनी लुटल्याच्या नंतर आम्ही देशात विकास आणला असं म्हटलं जातं म्हणजे रेल्वे आली रेल्वे हात गेली पण रेल्वे आली आणि आमच्या गोरगरीबांच्या जमिनीवर जर तुमचा विकास अवलंबून असेल तर तुम्ही गोरगरीबांच्या हिंदुत्व आणि शिकवण या देशाला टाळू शकते आणि म्हणून आम्ही हा केला सर्व जाती जमातीच्या मुलांना साजरा करायचा प्रत्येक लोक वृदावित असतात हा सर्व मेळावा यशस्वी करण्याच्या कार्यकर्त्यांनी मला मदत दिली कार्यकर्त्यांनी मला वयाचं दान दिलं खाऊचं दान दिलं पाण्याचं दान दिलं आणि मुलांचा ऊर्जा वाढवली त्यांची हिंमत वाढवली त्या मुलांमध्ये माझ्या गावची दुर्गम गावाची एक मूर्ती चिमटे नावाची मूर्ती ही यशस्वी पंच्याण्णव टक्के मार्केट देखील आपण पालिकेचा अधिकारी आपले सर्वे साहेब आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये केलेला आहे आम्हाला मला आनंद वाटतो की आपण आदिवासी आणि दलित आणि मुस्लिम आणि ख्रिश्चन हे सर्व अल्पसंख्याना बारा बारा यांची एक मोठ बांधण्यासाठी आपल्याला दहा पंधरा वर्ष काम करावं लागेल लगेच आपल्याला राजकीय प्रतिष्ठा मिळणार नाही पण यांची जर मोठ बांधली तर भड्या भड्याच्या लोके आपण समुद्रात जुडवल्याशिवाय राहणार नाही म्हणून आपल्याला हे मिळावे आतापासून द्यायला सुरुवात करावा लागेल त्याच्यासाठी पाया पायाभे करावे लागेल मला या निमित्ताने जे जर्फोक आले त्यांचं ते स्वागत करतो अभिनंदन करतो ज्यांनी मदत केली त्यांचं अभिनंदन करतो ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे आभार मानतो आणि ते थांबतो जय